जपानकडे हा शिवाद्रोह शिवाजी महाराजांचा पुतळा जातोय, काय सांगाल तुम्ही?
नमस्कार, मी मनोज देशमुख, एक सातारकर, तुम्हा सर्वांचं आज शिवस्वराज्य यात्रेमध्ये स्वागत करतो. आज या शिवस्वराज्य यात्रेची सुरुवात होते. जपानला जो अश्वारूढ पु- पुतळा आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी टोकियो येथे बसवला जाणार आहे, त्या मूर्तीची राजधानी सातारामधून आज सुरुवात होते. राजधानी सातारामधून आपले तेरावे वंशज छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या हस्ते या अ, स- मूर्तीची स- सुरुवात होत आहे आणि ह्या मूर्तीचं स्वागत आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी त्या जपानच्या राजघराण्यातली व्यक्ती तिथं करणार आहे. म्हणजे हा खूप मोठा ऐतिहासिक क्षण आहे. दोन राजधान्या की एक छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ आपण बघतो, अख्ख्या जगाला मूर्तिमंत असं शिवाजी महाराजांचं कार्य आहे. त्यांचे तेरावे वंशज आमचे उदयनराजे भोसले यांच्या हस्ते या अ, प- रॅलीची सुरुवात होते आणि ती बारा राज्यामध्ये फिरून आपण ती जपान येथे जाणार आ- आहे टोकियोला. टोकियोला आठ मार्च रोजी याच्या तिथे स्मारक जे उभं केलं जाते, स्मारक हे नुसतं अश्वारूढ पुतळा उभा करणं हे स्मारक नाही. इंडिया जपान यांच्यामध्ये कल्चरल देवाणघेवाण, व्यावसायिक देवाणघेवाण होण्यासाठी हे स्मारक उभं राहते. दोन राजघराणे एकत्र येत आहेत, एक आपले छत्रपती, तिथले दुसरं जपानचं राजघराणे एकत्र येते. तर या ऐतिहासिक घटनेची सुरुवात आज सातारा येथून होते. तर हीच आज साताऱ्यातलं गांधी मैदान, जिथून खूप ऐतिहासिक गोष्टी या साताऱ्यातून घडल्या. जे काय आपण म्हणतो की सा सगळ्यात जास्त मराठ्यांचं साम्राज्य हे पूर्ण भारतात होतं, ती ही गादी छत्रपती शिवरायांनंतर संभाजी महाराजांचं शौर्य आपल्याला माहिती आहे. छत्रपती शाहू महाराजांचा आपला आमचा लपलेला इतिहास आहे की ज्या काळात सगळ्यात जास्त मराठा कार्यक्षेत्र वाढलं गेलं, अशी ही राजधानी. या राजधानातून आज सा- संपूर्ण सातारकर संपूर्ण तयारीने आज स्वागत करताय. तुम्ही बघताय, लहान लहान शाळेतली मुलं आली आहेत, अश्वदल आहे, त्याच्यानंतर वेगवेगळी पथकं आहेत, वेगवेगळ्या अकॅडमी आहेत, संपूर्ण सातारकर महिला आहेत. घोड्यांवर, अश्वदलावर आज सगळं संपूर्ण सगळ्या महिला बसणार आहेत. एक खूपच भावनात्मक आणि ऐतिहासिक वातावरण तयार झाले. या वातावरणाचा संपूर्ण भारताने लाभ घ्यावा आणि एकच सांगतो की ही एक ऐतिहासिक नांदी आहे की आज साताऱ्यातून हे पर्व सुरू होते, जपानला जाऊन ते थांबणार आणि एक जगात वेगळा इतिहास घडवणार.
जो अश्वारूढ पुतळा आहे तो किती किती फुटी, किती इंच?
धन्यवाद. हा अश्वारूढ पुतळा तीन मीटरचा आहे, उंची तीन मीटर आहे.